A song about a warrior.
ले हाथ खड़क कंधे भाला, सीने में धधकती ले ज्वाला, चेतक संग चल कूच पड़ा बने
थोडे थोडे मागे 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 मागे, अजून थोडे थोडे.
ब्राह्मण तू मारी मावड़ तू, स्वाभिमान तेरो ना खोवण द्यू, कट शीश पड़े पर ये पागे नहीं, पराधीन कदे ना होवण द्यू.
ॲडव्होकेट ठोके साहेब, शिवसाहेब यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे.
त्या गिरीश महाजन भाऊंची ख्याती, गिरीश महाजन.
आर्किटेक्ट आहे, ज्याचे डिझायनर आहे, त्यांनाही जामनेरला पाठवून द्या. मला असंच त्या ठिकाणी एक सुंदर अशी वास्तू त्या ठिकाणी तयार करायची आहे, एक चांगली डिझाईन त्या ठिकाणी तयार करायची आहे. म्हणून सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. याचे आर्किटेक्ट अतिशय 40 दिवसामध्ये, मला वाटतं 40-50 दिवसामध्ये, 1.5 महिन्यामध्ये त्यांनी ही सगळी प्रतिकृती या ठिकाणी उभी केलेली आहे महाराणा प्रतापांची. त्यांना मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो.
या दोघांच्या प्रतिमांचं पूजन आपल्या तालुक्याचे लाडके आमदार मंगेश दादा सर्व मान्यवरांनी करावं अशी त्यांना विनंती.
Maharana pratap चौक, Chalisgaon, संकल्पना आमदार मंगेश दादा चव्हाण.
कृपया उजव्या बाजूला खुर्च्या रिकाम्या आहेत, आपण या ठिकाणी येऊन बसा, आपल्यासाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
या ठिकाणी बेटी बचाव बेटी पढाओ स्लोगन सुद्धा या ठिकाणी लिहिलेले आहे. Maharana pratap चौक.
यापेक्षाही मोठा कार्यक्रम तुमच्या हातून या ठिकाणी घडणार आहे आणि जो कार्यक्रम घडण्यासाठी निश्चितच आम्ही तुम्हाला बळ देणार आहोत आणि या बळाच्या
सर्वप्रथम Maharana pratap की, छत्रपती शिवाजी महाराज की.
की जर हा इतिहासाच्या राजपूतांचा इतिहास काढून टाकला तर बोटावर मोजणे इतके पानं फक्त या इतिहासात शिल्लक राहतील. जसं महाराणा प्रतापांनी देशासाठी बलिदान दिलं, त्याचप्रमाणे महाराणी पद्मावतीने देखील अल्लाउद्दीन खिलजीच्या विरोधात अनेक अशा हजारो महिलांना घेऊन जोहर केला.
उदाहरण आपल्या समोर मंगेशदादा चव्हाण बसलेत. मला चांगला भान आहे की मी कुठल्याच राजकीय व्यासपीठावरनं बोलत नाही, मी एका सामाजिक व्यासपीठावरनं बोलतोय. समाजाची कणकण आपण ओळखली, समाजाची आर्त हाक आपण ओळखली आणि म्हणून समाजाला उत्तर आपण दिलं आणि विजयस्तंभ आपण उभं केलं. अनेकांना माहित नसेल की उभं असलेलं विजयस्तंभ काय आहे.
तर एक दूरदृष्टी असणारं नेतृत्व फक्त महाराणांचं अश्वारूढ पुतळ्याबद्दल बोलत नाही, तर महाराणा प्रतापांचे जे पंजोबा होते राणा कुंभा, महाराणा कुंभा, त्यांनी असाच हा विजयस्तंभ चित्तोडगडावर 1400 शतकामध्ये उभा केला होता आणि त्यानंतर असा विजयस्तंभ महाराष्ट्रभर काय देशभरात कुठेच बघितला नाही, तो आज आपल्या Chalisgaon मध्ये दिसतोय. समाज योद्ध्यांनी या गावासाठी काहीतरी केलंय. मला असं वाटतं की आज त्यांना खरोखर खूप आनंद होत असेल की Chalisgaon खऱ्या अर्थाने बदलतोय. मला खात्री की या ठिकाणी या आजच्या ह्या सोहळ्यासाठी दादा बोलवून माणसं आलेली नाहीयेत.
आशीर्वादामुळे हे शक्य झालं, हे मला आज नमूद करायचंय. बऱ्याचदा कामं करताना अडचणी येतात आणि मला माहिती आहे, खरं तर मी बऱ्याचदा काही गोष्टींनी मीही दुःखी व्हायचो, परंतु आता मला सवय व्हायला लागली. कामं करणाऱ्या माणसावर आरोप होतील, लोक आंब्याच्या झाडाला दगड मारतील. समाज आता हुशार झाली, समाजाच्या माणसांना आता कळायला लागलं की आपल्याला कोण वापरतंय. काही लोकांना असं वाटलं की आता काहीतरी मोठं घडेल, परंतु समाजाचा मेळावा झाला, तिथला कानोसा तिथला घेतला, 80% समाज बांधव म्हणत होते हे काम कोणीच करणार नाही. हे समाज आज जागृत झालाय. तुम्ही म्हणताय की पाप केलंय, याचं उत्तर जनता देईल. आदेश असेल तेव्हा मी तुमच्याकडे येईल किंवा घरून काम करून द्यायची धमक ठेवेल. काम चालू केल्याशिवाय मी मतं मागायला येणार नाही. मी असा माणूस आहे, मी जर शब्द दिला तर शब्दाला कधीही मी फिरत नाही. तर तुम्ही म्हणाल की खरंच या तालुक्याने जे कधीही पाहिलं नव्हतं ते या तालुक्याला बघायचं आहे. सर्व शासकीय कार्यालय बदलवतोय, PWD ची इंग्रजकालीन इमारत बदलवतोय, पाटणा देवीच्या नावाने शून्याचा शोध लागला, इंटरनॅशनल गणित नगरी होईल असं सांगितलं गेलं. इंटरनॅशनल शब्द होती की नाही केबी दादा, सगळ्यांनी ऐकले होते की नाही? एक वीट रचू शकला नाही, एक वीट. चित्र आहे या शहराला, तालुक्याला मला द्यायचंय, या तालुक्याला आपल्याला एका उंचीवर न्यायचंय. असं कुठलं क्षेत्र नसेल की ज्यामध्ये तालुका मागे राहील. 10 वर्षानंतर तुम्हाला प्रत्येक Chalisgaoकरांना सांगतो, तुम्ही अभिमानाने सांगाल, गल्लीतला लहानातला लहान मुलगा सांगेल की I love Chalisgaon, हे माझं Chalisgaon आहे, बदलतं Chalisgaon आहे, ते सुधारणारं Chalisgaon आहे, एका प्रगतीच्या दिशेने धावणारं हे Chalisgaon आहे. आणि यासाठी तुमचे सगळ्यांचे मला आशीर्वाद लागतील.
या ठिकाणी बघू शकता लोक फोटो काढतायत.
आलो लगेच आलो.
चाळीसगावचं रूपच बदलून चाललं आता बऱ्याच ठिकाणी. शिवाजी चौक, शिवाजी चौक बी चांगलं.
काय म्हणता काका, काय म्हणता तुम्ही? काय दोन शब्द काय म्हणता?
शिवाजी, हा, शिवाजी चौक बी चांगला झाला ना. या आमदारांमुळे चाळीसगावचं स्वरूपच बदललं बा असं.
अच्छा, असं तुम्ही काय म्हणता काका?
चांगलंच काम केलंय आणि करतात ते.
की दादा जे काम करताय ते सर्व चांगल्यापैकीच काम करतायत आणि शहराची पण शोभा ते वाढवतात एक प्रकारे.
आणि अजून पुढे संधी त्यांना मिळाली तर ते याचा आणखी फारच चांगला उपयोग करून घेतील.
हो, शहराचा पूर्ण कायापालट करणार आहे दादा,
ओके,
जातीवाद नाही, काही नाही, प्रत्येक समाजाला सोबत घेऊन चांगल्या रीतीने कामं करताय.
चांगल्यापैकी काम करताय सर्व.
त्याचा आपल्यालाही अभिमान आहे त्यांचा.
धन्यवाद काका.
रस्त्यांचा घ्या,
या ठिकाणी सर्वजण दादांना भेट देत आहे, शुभेच्छा देत आहेत आणि इथे आहेत Maharana pratap.
नमस्कार, मी यश चिंचोले. या ठिकाणी वीर शिरोमणी Maharana pratap यांना प्रथमतः माझा मानाचा मुजरा. चाळीसगावचे लाडके आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी या ठिकाणी हे विजय स्तंभ स्मारकरूपी या ठिकाणी चाळीसगावात उभं केलंय. या लोकार्पणाच्या दिवशी या ठिकाणी जे पुष्प लावण्याचा जो मला अवसर भेटला, मी त्या गोष्टीसाठी मी मंगेशदादांचे आणि या इथल्या कॉन्ट्रॅक्टर साहेबांचे खूप खूप आभारी आहे की इतक्या वीर अशा महान पुरुषाच्या स्मारक आणि विजय स्तंभाच्यासाठी लोकार्पणाच्यासाठीचा मी जो केलेलं फुलांचे डेकोरेशन आहे हा चान्स मला भेटला, यासाठी मी खूप खूप आभारी आहे. मला खूप
लोगों के दिलों में तेरा बेटा Maharana pratap रहे। कर रण मिट्टी हो जाऊं, मर कर कण मिट्टी हो जाऊं, स्वीकार नहीं मेरी मात भौम कोई आकर तुझ पर वार करे। ओ माटी मेवाडारी सुन मावड़ राणा री, मस्तक तेरा टीका शान मेरी नहीं जावण दूंगा।